अकोल्याच्या बार्शीटाकळी रोडवर मंगळवारी सायंकाळी भीषण अपघात घडला. एका युवकाची दुचाकी अनियंत्रित होऊन थेट लिंबाच्या झाडावर आदळली आणि त्यात तो गंभीर जखमी झाला. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते आहे. बदलते वातावरण आणि वाढती वाहतूक हीच का या अपघातामागचे खरे कारण?
अकोल्याच्या बार्शीटाकळी रोडवरील शिवापूर फाट्यानजीक मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. क्रशर प्लांटवरून परत येत असलेल्या एका युवकाची दुचाकी अनियंत्रित होऊन थेट रस्त्यालगतच्या लिंबाच्या झाडावर आदळली. अपघाताचा आवाज एवढा मोठा होता की परिसरातील नागरिक धावत घटनास्थळी पोहोचले. या घटनेत दुचाकीस्वार युवक गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ स्थानिक नागरिकांच्या मदतीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक माहितीनुसार युवकाची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उपचार सुरू आहेत. शहरातील वाढती वाहतूक, खड्डे पडलेले रस्ते आणि बदलते पावसाळी वातावरण अशा अनेक कारणांमुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. नागरिकांनी वेग मर्यादित वाहन चालवणं आणि हेल्मेट वापरणं अत्यंत गरजेचं आहे, हे या अपघातातून पुन्हा सिद्ध झालं.
हा अपघात केवळ एका युवकापुरताच मर्यादित नाही, तर आपल्या सगळ्यांसाठी एक इशारा आहे. प्रत्येक वेळी चूक आपल्या हातून होईल असं नाही, पण इतरांच्या चुकीचा फटका आपल्यालाही बसू शकतो. त्यामुळे वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करा आणि वाहन चालवताना पूर्णतः दक्ष राहा. आणि अशाच अपडेटसाठी पाहत राहा सिटी न्यूज.